हॅलो, आपण जेव्हा मेघालयात येतो तेव्हा इथं भन्नाट गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात. जागोजागी आणि पावलोपावली इथं जे तुम्हाला इतर ठिकाणी बघायला मिळणार नाही ते माझ्या हातात काहीतरी आहे. हे बघून कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल, हे घरोघरी वापरलं जातं आजही आणि पूर्वी वापरलं जायचं. झाडूसाठी जे काही मटेरियल आहे, झाडू ज्याचा पूर्वी बनवायचे ते हे हे तुम्हाला विशेषतः तुम्ही ईस्ट खासी हिल्समध्ये किंवा मेघालयात सर्वत्र गेला तरी तुम्हाला हे बांबू आहे, हा बांबू आणि त्याला आलेले हे तुरे याच्यापासून झाडू बनवला जातो. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की आपण घरात वापरणारा झाडू ह्यातलं सगळे जे हे तुरे आहेत हे मेघालयातल्या या जंगलांमधून येतात. याचं प्लांटेशनसुद्धा केलं जातं. आता आपण बघूयात हे सगळे जे दिसत आहेत इथं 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 या बाजूला, या रस्त्याच्या दोन्ही कडेला सगळीकडे किंवा या बाजूला जर आपण बघितलं तर इथं सुद्धा हे सगळे तेच बांबू आहेत आणि या बांबूला येणारे तुरे या झाडूच्या रूपामध्ये आपण वापरतो. याच्याबद्दल सांगायची ग-, गोष्ट अशी ती म्हणजे हा जो झाडू आहे हा झाडू याच्यासाठीचं सगळं मटेरियल, याच्यासाठीची प्रक्रिया ही इथं करतात आणि ही कॉटेज इंडस्ट्री म्हणून की ज्याला आपण छोटासा उद्योग म्हणून घरोघरी केलं जातं. पावसाळा झाल्यानंतर म्हणजे आता त्यांची तयारी चालू आहे, ही जी सगळी झाडं आहेत, ही जे सगळे बांबू आहेत, हे प्लांटेशन पुन्हा चांगलं व्हावं म्हणून किंवा आधीच्या ज्या गोष्टी आहेत त्या जुने जे बांबू आहेत ते कट केले जातात, त्याला नवीन फुटवे येतात आणि त्याच्यापासून नंतर त्याला ही फुलं किंवा हा फुलोरा येण्याचा जो काळ आहे हा मान्सून नंतर आहे. त्याच्यानंतर हे सगळं गोळा केलं जातं. गोळा केल्यानंतर तुम्ही जर साधारण डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीमध्ये इथं आलात तर हे सगळे गोळा केलेले जे तुरे आहेत हे एकत्र त्याच्या मोळ्या बांधून त्याचे एकत्र गठ्ठे करून ते धुतले जातात आणि धुवून असे वेगवेगळ्या ठिकाणी सुकवले जातात. त्याचेसुद्धा काही फोटोग्राफ्स आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्याच्यानंतर हा जो हे आहे झाडू आहे, हा झाडू तयार करून किंवा हे जे मटेरियल हे ब टेम्पोमध्ये ट्रकमध्ये भरून भारतभर पाठवलं जातं. त्यामुळे आपल्या घरात येणारा हा जो झाडू आहे ह्या झाडूचं मूळ हे इथं मेघालयात आहे, नॉर्थ ईस्टमध्ये आहे. अलीकडे प्लास्टिकचे बा हे जे झाडू आहेत हे खोट्या खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, ते प्रत्येकाच्या सोयीनुसार लोक वापरतात. पण लक्षात घ्या हे जे काय आहे हे अनेक लोकांना रोजगार देतं. इथल्या मेघालयाशी जर तुम्हाला कनेक्ट करायचं असेल आणि मेघालयाशी जर नातं निर्माण करायचं असेल तर हा झाडू वापरणं आपण कंटिन्यू ठेवायला पाहिजे जिथं शक्य होईल तिथं. मेघालयातल्या ह्या जर गोष्टी तुम्हाला एक्सप्लोअर करायच्या असतील तर आणखीन एक संधी आहे ती म्हणजे भवताल. भवताल वेगवेगळ्या भागामध्ये, देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तिथल्या भन्नाट गोष्टी एक्सप्लोअर करणं म्हणजे नेहमीची पर्यटन स्थळे ती तर बघायचीच, पण त्याच्या पलीकडं नवीन काहीतरी एक्सप्लोअर करणं हा भवतालचा उद्देश आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर असा वेगळा meghalaya बघायचा असेल तर भवताल सोबत तुम्ही मेघालयात यायलाच पाहिजे. चलो.